Dharashiv Osmanabad जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळ ज्या ठिकाणी झालं, म्हणजे आम्ही मौजे सांगवी तालुका Dharashiv उस्मानाबाद आणि मौजे इर्ला या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. तिथे कोळपे म्हणून शेतकरी, कारण की त्या वादळ वाऱ्यानं जो पत्रा उचकटून त्याच्या अंगावर मोठा दगड पडला आणि त्यात त्यांचं मयत झालं. त्या घरी आम्ही त्या सांत्वनपर भेट दिली. आणि तसेच इर्ला गावामध्ये मग या ठिकाणी पपईचं नुकसान झालेलं आहे, पपईच्या पूर्ण पिकाचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी पेरूची बागा उचकटून पडलेल्या आहेत, कारण की मुळासहित त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. केळीचं नुकसान झालेलं आहे, बेंबळी परिसरात नुकसान झालेलं आहे, तुळजापूरमध्ये कुंभारी, मंगरूळ, दहिवडी ह्या भागात नुकसान झालेलं आहे. तसंच सगळ्या शेतकऱ्यांची लिस्ट आम्ही, कारण की काय झालं, परवाच्या दिवशी या ठिकाणी पंचनामे झाले, परंतु गेल्या 2 दिवसामध्ये जे काही नुकसान झालेलं त्याची काही अजून ह्यांनी पंचनामे केलेले नाहीत. तर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मागणी केलेली की, कारण की सगळ्यांचे संसार या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी मदत देणं गरजेचं आहे. कारण की तलाठी सांगतायत की आम्ही संपावर आहोत, तर या ठिकाणी संपावर असल्यामुळं आम्ही काय तिथं येऊ शकत नाही असं सांगतायत, पण तिथं पंचनामे केल्याशिवाय तिथं डागडुजीसुद्धा करता येत नाही आहे, ह्याचं मुख्य कारण आहे. त्यामुळं तातडीने त्या ठिकाणी पंचनामे करून त्या ठिकाणी कमीत कमी एक 50 लाख रुपये तरी त्या घरांना मदत होणं गरजेचं आहे, म्हणून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.